बघा, राधाचे आजचे वय हे तिच्या बारा वर्षापूर्वीच्या वयाच्या दुपटीपेक्षा तीन वर्षांनी कमी आहे. राज आणि राधा यांच्या आजच्या वयांचे गुणोत्तर चारास नऊ असेल तर पाच वर्षानंतर राजचे वय किती? प्रश्न समजावून सांगा सर. लक्ष द्या. गुणोत्तर प्रमाण आणि वयवारी हे दोन घटक परस्परांशी सलोखा साधतात. प्रश्नामध्ये दर्शवलेल्या ओळी गुणोत्तरबद्ध करता याव्यात, म्हणजे हे गोंधळात पाडणारे प्रश्न सोपे वाटू लागतात. समजेल अशा भाषेत प्रश्नाचं निरूपण सांगा सर. लक्ष द्या. प्रश्न आहे, राधाचे आजचे वय तिच्या बारा वर्षापूर्वीच्या वयाच्या दुपटीपेक्षा तीन वर्षांनी कमी आहे. ओके, असू द्या. राज आणि राधा यांच्या आजच्या वयांचे गुणोत्तर चारास नऊ असेल तर प्रश्न पाच वर्षानंतर राजचे वय किती सर? हे दुसरं वाक्य आपल्याला उत्तराप्रत घेऊन जाणार आहे. राज आणि राधा यांच्या आजच्या वयांचे गुणोत्तर चारास नऊ. मग ही इथं मांडा. लक्ष द्या लेकरांनो, राज आणि राधा यांचं आजच्या वयाचं गुणोत्तर चारास नऊ. आजची त्यांची वय किती काढण्यासाठी चलपद यक्स वापरा. ही लक्ष द्या, त्यांच्या आजच्या वयाची गुणोत्तर. आता ह्या प्रश्नाची मांडणी लक्षात घ्या. राधाच्या वयाचं गुणोत्तर नऊ एक्स इथं मांडा. राधाच्या आजच्या वयाचं गुणोत्तर नऊ एक्स आहे. आता पहिली ओळ गणिताची काय म्हणते? राधाचे आजचे वय माहीत नाही, मात्र राधाच्या वयाचं आजचं गुणोत्तर माहीत आहे. ओके, ही गुणोत्तरबद्ध समीकरणबद्ध मांडणी.
करता आली म्हणजे उत्तर सोपं झालं, उत्तरापरत पावलं टाकणं सोपं झालं. ओके, राधाचे आजचे वय माहीत नाही, राधाच्या वयाचं आजचं गुणोत्तर माहीत आहे. इथं मांडा डाव्या साईडला, समोर बराबर चिन्ह. राधाचे आजचे वय हे तिच्या बारा वर्षापूर्वीच्या वयाच्या दुपटीपेक्षा तीन वर्षांनी कमी. हे आता उजव्या बाजूला समीकरण स्वरूप मांडायचं कसं हो सर? राधाचे आजचे वय म्हणजे हे वयाचं गुणोत्तर हे तिच्या बारा वर्षापूर्वीच्या, म्हणून नऊ एक्स वजा बारा, तिच्या बारा वर्षापूर्वीच्या वयाच्या दुपटीपेक्षा तीन वर्षांनी कमी. लक्ष द्या, राधाचं आजचं वय माहीत नाही, राधाचं आजच्या वयाचं गुणोत्तर माहीत आहे, मग हेच तिचं गुणोत्तर स्वरूप वय, अर्थात राधाचं आजचं वय हे तिच्या बारा वर्षापूर्वीच्या, म्हणून इथं आजच्या वयाच्या गुणोत्तरातून बारा वजा. राधाचे आजचे वय हे तिच्या बारा वर्षापूर्वीच्या वयाच्या दुपटीपेक्षा तीन वर्षांनी कमी. दुपटीपेक्षा म्हणून कंसाबाहेर दोन गुणीला तीन वर्षांनी कमी म्हणून वजा तीन. ही अशा पद्धतीची मांडणी. लक्ष द्या, इथं हे नऊ एक्स असेच लेकरांनो समोर हे दोन आतील पदाला गुणीला आहेत, गुणाकार करा. दोन गुणीला नऊ एक्स म्हणजे अठरा एक्स वजा चिन्ह दोन गुणीला बारा चोवीस. लक्ष द्या, समोर हे वजा तीन मांडा. लेकरांनो नऊ एक्स असेच अठरा एक्स असेच वजा चोवीस वजा तीन, दोन संख्या वजा असतील तर त्यांच्यामध्ये होत असते बेरीज, मात्र उत्तरासमोर चिन्ह वजा मांडावं लागते. ही काही गणितीय दंडक बारकावे, गणिताची आचारसंहिता लक्षात ठेवा. दोन्हीही संख्या वजा असतील तेव्हा करायची असते बेरीज, मात्र चिन्ह उत्तरासमोर वजा. लक्ष द्या, लक्ष दिल्याशिवाय लक्षात काही येत नाही. म्हणजे ही गोळा बेरीज वजा सत्तावीस. ओके, आता मित्रांनो वजा सत्तावीस इकडं येताना अधिक सत्तावीस असे, अठरा यक्सकडे नऊ यक्स जाताना वजा नऊ यक्स असे मांडावे लागतात सर.
लक्ष द्या, हे सत्तावीस बराबर ही वजाबाकी नऊ यक्स. आता सत्तावीस कडे येताना नऊ भागीला मांडा, यक्सला एकटं करा आणि हा भाग तीन जातो लेकरांनो, अर्थात यक्सची किंमत तीन आली. लक्ष द्या, आल्या यक्सची किंमत तीन या गुणोत्तरात मांडा, दर्शवा. लक्ष द्या, अर्थात चार गुणिला तीन हे चार तिरी बारा वर्ष राजचं आजचं वय, कारण तर ही त्यांची आजच्या वयाची गुणोत्तर आहेत. लक्षात आलं? नऊ एक्स मध्ये आल्या एक्सची किंमत नऊ गुणिला तीन, लक्ष द्या, सत्तावीस वर्ष. आज राजचं वय बारा वर्ष, आज राधाचं वय सत्तावीस वर्ष, कारण तर ही त्यांच्या आजच्या वयाची गुणोत्तर आहेत. ओके. प्रश्न, पाच वर्षानंतर राजचं वय किती? या बारा मध्ये पाच वर्ष मिळवा, उत्तर सतरा वर्ष. हे या प्रश्नाचं उत्तर असेल लेकरांनो, आणि हे उत्तर पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. वयवारी आणि गुणोत्तर प्रमाण ह्या माझ्या प्लेलिस्ट जरूर अभ्यासा. त्यामध्ये विविध स्पर्धा परीक्षा देणाऱ्या बांधवांनी विचारल्या अनेक अशा संभाव्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.